मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायचं असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल किंवा तुमच्या मागं आडा पिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण, चेडागोटाचा प्रकार असो, कुठलाही प्रकार तुमच्या मागं लावला असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल किंवा तुमच्या मागं जे काय आडापिडा तुम्हाला बघायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती देणारं व सत्यावर माहिती देणारं रिसर्च करून, अभ्यास करून, वारवडधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंवरांकडून, पुजाऱ्यांकडून मित्रांनो जे लोकांना आलेले अनुभव असतात त्या अनुभवाच्या जोरावर आम्ही तुम्हाला सांगत असतो. मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांना जसा अनुभव येतो, ज्यांना जशी सिद्धी प्राप्त होती की बाबा हे माझी सिद्धी माझ्या चॅनलला भेटल्यानंतर अजून इतरांना लोकांना भेटावं, त्यांचं मन साफ असल्यामुळे ते काय करतात की एका ग्रंथांमध्ये ते लिहित असतात आणि ते तुम्ही वाचत असतात. म्हणजे की बघा, सर्वप्रथम देवादिक्कांनी, साधू संतांनी, ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे कधीही अनुभवाचा बोल सगळ्यात चांगला. पुस्तका ज्ञान घेण्यासाठी असतं, जर आपण ते समजून घेतलं आपल्या अर्चनामध्ये रोजच्या डेलीमध्ये जर ते आपण करत राहिलो तर त्याचा कुठं ना कुठं आपल्याला फायदा भेटतो. आजकाल कसं झालं, तूप खाल्ले की कुठंही गोष्टीला रूप येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप युनिक असणार आहे. काळूबाई विषय, त्यांच्या डोंगराविषयी अशी गुपित माहिती कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्याने तुम्हाला दिली नाही आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता. मी असंही कधी लावली जीभ टाळायला मी कधीही बोलत नाही, मी जे आहे ते सांगत असतो. माझा मोठापणा पण सांगत नसतो, माझा मीपणा पण कधी सांगत नाही मित्रांनो, कारण प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगतच आलेलो आहे की मित्रांनो काळूबाईच्या पायाखालची म्हणजे पायाखालची मी धूळच मला आवडते, हे मात्र लक्षात ठेवा. तर बऱ्याचदा इतिहास मी वारवडेधाऱ्या माणसांकडून, तिथल्या पुजाऱ्यांकडून, तिथं फिरून, तिथं जाणून, तिथं मानून जेवढा काही इतिहास प्राप्त झाला डोंगरावरचा काळूबाईचा तेवढा मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. देवीचा व्रत सांगितलं, देवीची माहिती, देवीचा मंत्र कसा जप करावा, त्याच्यानंतर मित्रांनो देवीची कथा देखील सांगितली, जे लाक्यासुरासोबत तिची कथा घडली. भरपूर प्रमाणे असा इतिहास जे कुणी सांगितलं नसेल असा रिसर्च करून इतिहास सांगितलेला आहे. अनुभवाचे बोल देखील मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर प्रथम शोध अस्तित्वाच्या या चॅनलवरच तुम्हाला भेटन. मित्रांनो, आई साहेबांचा इतिहास असे काय काय जणांनी पण सांगितलं आहे, मी पण सांगितलेला आहे. व्रताविषयी माहिती दिलेली आहे, व्रत का करावं, कशासाठी करावं, मंडाबाई, सोनाबाई, जुगाई, आई साहेबांची कोण होते, परत असे भरपूर चेड्यागोट्यांचा जेवढा होईल तेवढा इतिहास, त्यांची नावं देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता नवीन वर्ष चालू झालं आहे मित्रांनो, गुढीपाडव्यालाच आपलं खरं मराठी माणसाचं दिवस चालू होतो. तसंच 2025 देखील लागलेला आहे मित्रांनो. देवीची यात्रा येतात, भरपूर प्रमाणे यात्राला गर्दी असते. काही भाविक भक्त लांबून लांबून येतात, काय काय तर भाविक भक्त मित्रांनो कर्नाटक इथनं लांब लांब प्रदेशातून देखील येत असतात, असे मी देखील बघितलेले आहेत. काय काय आमचे गुरु भाव असतील, बंधू असतील, ते देखील कर्नाटक, नेपाळ साईडवरून पण काय काय लोक येत असतात मित्रांनो, किंवा बिहार साईडनं पण येतात. आता बिहार साईडनं कसे येतात तुम्हाला सांगतो. काय काय लोक आटणेवाले जे असतील, सोनं चांदी घालणारे, ते पण बिहार साईडला जातात, त्यांचे धंदे असतात, ते धंदे बिंदे सोडून देवीसाठी येत असतात जत्रे दिवशी. मग आता टॉपिक असतो मित्रांनो की बाबा मग हे सगळे लोक ज्याच्याकडे देवी आहे ते डोक्यावर देवी घेऊन का देवीसाठी यात्रेला येत असतो, हा प्रश्न प्रत्येकांच्या मनामध्ये पडलेला असतो. देवी का घेऊन येतो? तर मित्रांनो ह्याचा मागचा रिझन मी तुम्हाला सांगणार आहे, एक छोटा इतिहास सांगणार आहे आणि ह्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती ह्या टॉपिकमध्ये देणार आहे. हो, संपूर्णपणे बघा. संपूर्णपणे बघितल्यानंतर तुमच्या मनातल्या काय डाऊट पूर्ण होतील मित्रांनो, आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला काय ह्याचं रिझन आहे ते मात्र कळतं मित्रांनो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, काळूबाईच्या यात्रेच्या दिवशी डोक्यावर मूर्ती घेऊन का लोक भाविक भक्त देवीच्या डोंगरावर प्रदक्षिणा मारत असतात. तर मित्रांनो बघा, ज्या टायमाला आदिमाया आदिशक्तीने युद्ध केलं, दैत्यांना मारलं, मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे ऑलरेडी. तर मित्रांनो काही भक्त असतील, देवीचे जे भक्त आहेत, जसं की सुरूरचे धावजी पाटील बंगालवरून आले, त्यांचा जन्म झाला तेव्हाच फेब्रुवारी 13 फेब्रुवारीला त्यांची देखील जत्रा असते. ते मोठ्या थाटामाटात जत्रा केली जाते, पालखी काढली जाते. त्यांचं कसं असतं, ज्या टायमाला आपण जन्मतो, जसं की कृष्णाष्टमी म्हणा, जेव्हा देव जन्माला येतो, किंवा दत्त जयंती म्हणा, जेव्हा दत्त महाराज हे जन्माला आले, त्याचंच आपण यात्रा करत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे झोके, ती यात्रा, किंवा तिथले गाव लोक मोठमोठे यात्रा करत असतात. जसं की प्रसिद्ध होत जातं ते यात्रा मोठी होत जाते, महाराष्ट्रामध्ये 1 नंबर येते, 2 नंबर येते, 3 नंबर पण येते. असं असं वेगवेगळ्या प्रकारे, जसं की शंख पौर्णिमाला येत असेल, कुठे शिवरात्रीला शिवांची उपासक येत असेल, जसंच की मित्रांनो कुंभमेळा येत असेल, तसंच खंडोबाची यात्रा येत असेल, असे वेगवेगळ्या व जानेवारी, फेब्रुवारी, मार्चला वेगवेगळ्या देवीची देवांची यात्रा होत असते. काय काय वेळेस देवांनी समाधी घेतल्या, लीन झाले, तेव्हा पण ते लोक त्या दिवशी माझी यात्रा काढा, संत बाळूमामा असेल त्यांची यात्रा काढली जाते. मित्रांनो काळूबाईची मूर्ती जे माणसं डोक्यावर घेऊन येत असतात, सर्वप्रथम त्यांनी गुरु केलेला असतो. काय काय लोकांनी गुरु जरी नसला केला तर मूर्ती घेतलेली असते, ते देखील मूर्ती डोक्यावर घेऊन येत असतात. मित्रांनो सांगायचं पत्तर एवढाच आहे की आदिमायादी शक्ती म्हणजेच की मांढरच्या काळूबाईनं लाक्यासुराचा वध केला होता ह्या महिन्यामध्ये. लाक्यासूर मरत नव्हता, त्याच्या रक्तातून अनेक राक्षस निर्माण होत होते या आपल्या डोंगरावर होत असताना त्या टायमाला सटवाईनं सांगितलं, त्या टायमाला सटवाईनं हे सांगितलं की असं असं केल्यानंतर त्याचं काय असेल, सूर्याची किरण त्याच्यावर पडणार नाहीत आणि त्याचं काय असेल ते त्याचं म्हणजे जिथनं ते पण नीट होऊन आईसोबत युद्ध करत होता तर तसं होणार नाही म्हणून हे सटवाईनं सांगितलं. आणि कधी मारायसाठी काय वध कसं करावं ते आईसाहेबांना सुचून दिलं. मग आईसाहेबमध्ये असं म्हणत नाहीत की एका दिवसात हे युद्ध झालं मित्रांनो. मित्रांनो, हे 15, 20, 30 दिवस हे युद्ध चाललं होतं. जेव्हा सटवाईने ह्या गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर लाक्यासुराचा वध झाला. वध झाल्यानंतर मित्रांनो त्या स्थळीत वध झाल्यानंतर आईसाहेबांना विनंती केली ऋषीमुनींनी, तिथल्या भक्तांनी विनंती केली की आदिमाया आदिशक्ती म्हणजेच की महाकाली तू इथं राहावं आणि आमच्यासारख्यांना दुर्लभ भक्तांना तू तुझा आशीर्वाद द्यावा. त्याच्यानंतर ऋषीमुनींनी सांगितले की ह्या या दिवशी आम्ही तुझी यात्रा करू. तशीच परंपरा यात्रेप्रमाणे चालत असते. मग काय लोक डोक्यावर मूर्ती घेऊन येत असतात, कोण वेताची काठी घेऊन येत असतं, तर कोण फोटो घेऊन येत असतं. पण मित्रांनो जसं म्हणतात ना, ज्या टायमाला देवीची देवाची यात्रा असते त्या टायमाला स्वयंभू हे देव त्या क्षेत्रामध्ये येत असतो. स्वयंभू देव येत असतो. त्याच्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश हे तिथून वर फुलं फेकत असतो. अशी आख्यायिका किंवा अशी लोककथा, दंतकथा, पुराणिक कथा देखील सापडून आपल्याला येते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या टायमाला आदिमायादी शक्तीने वध केला होता ते दिवस जे असतो मित्रांनो, त्या टायमाला आदिमायादी शक्ती तिथं प्रकट होते. नागिनीच्या रूपात म्हणा, वाघाच्या रूपात म्हणा, स्त्रियांच्या रूपात म्हणा, म्हातारीच्या स्वरूपात म्हणा, हे आईसाहेब आपल्याला तिथं पावत असते, दर्शन देऊन जात असते. जसंच की मित्रांनो कडच्या देवीची म्हणजेच की लक्ष्मी आईची ही जत्रा म्हणजे की आकडा महिन्यात येते. आईसाहेबांनी आकडा महिन्यामध्ये आकडा विकराळ रूप घेतलं होतं, त्याच्यामुळे आकडा महिना तिचा सर्वश्रेष्ठ मानला जातो. ज्या टायमाला म्हणजेच की वारी हे संपन्न होते त्या टायमाला आकडा महिना हे चालू होतो, म्हणजेच की पहिला नारायणाचं नंतर लक्ष्मी आईचं. तर मित्रांनो जसंच की काळूबाईचं पण तसंच रीतिरिवाज मित्रांनो. शंकभरी पौर्णिमा दिवशी आईसाहेबांनी लाक्यासुराचा वध केला, लाक्यासुराला वर दिलं आणि वरा दिवशी मित्रांनो जे वचन आहे त्या वचनाला आईसाहेब जागली. त्याच्यानंतर ही यात्रा मोठ्या थाटा माटात गुपित पद्धतीनं काय काय वेळेस रीतिरिवाज दिला जातो, गुपित पद्धतीनं काय काय पूजा केली जाते, तर काय काय यात्रेला मित्रांनो बोर भरात गर्दी करत असतात. ज्या टायमाला आईसाहेबांची पालखी निघते, रविवारीच पालखी आईसाहेबांची झाली, पालखी झाल्यानंतर मित्रांनो यात्रेला हे मात्र सुरुवात होत असते. पण जो मित्रांनो गादीधारक असेल, ज्यांनी चेले केले असतील, जे काळूबाईची त्याच्याकडे मूर्ती असेल, तर त्या टायमाला तो काळूबाईची मूर्ती डोक्यावर घेऊन काळूबाईला गोल येडा मारून प्रदक्षिणा घालून काय असेल ते तिखट असेल किंवा गोड असेल असं नैवेद्य दाखवून आईसाहेबांपाशी आणत असतो. हे आणण्याचं रिझन असतं मित्रांनो, म्हणतात ना का आधी माया आधी शक्ती वर्षानुवर्ष तिथंच आहे, पण ज्या टायमाला तिनं वध केला त्या टायमाला ते साक्षात्कार तिथं तिचा आहे, तिची तिथं ऊर्जा आहे, तिथे तिची शक्ती त्या टायमाला जागृत होते आणि त्या टायमाला आईसाहेब कुणाला कुणाला कशा ना कशा स्वरूपात दर्शन देऊन जाते. त्या टायमाला त्या मूर्तीची जे तुम्ही मूर्ती घेऊन जाताय, जेव्हा तुम्ही जाताय आईसाहेबांनी तुम्हाला पाहावं, ते यात्रा जी आहे ती यात्रा संपन्न व्हावं आणि आदिमाया शक्तीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त व्हावा, तुमच्या मूर्तीमध्ये ते ऊर्जा ते निर्माण होण्यासाठी मूर्त्या डोक्यावर घेऊन जात असतात आणि ते कंपल्सरी सर्वांनाच आहे. आमची देखील यात्रा होणार आहे मित्रांनो. आमची यात्रा 19 तारखेला मांढरगडावर होणार आहे.
त्या टायमाला आमचे काही चेले लोक येत असतात किंवा आमचे गुरुवर्य येत, आमचे गुरुआईचे चेले नाती येत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो आमचे काही शिष्य येत असतात, आमच्या गुरूंचे शिष्य येत असतात, म्हणजेच की माझे गुरुभाव देखील येत असतात. 19 तारखेला आम्ही देखील जातो, काय काय असेल देवीचा नैवेद्य देतो, जसं की ठरल्याप्रमाणे गोडचा किंवा तिखटाचा नैवेद्य, देवीला प्रदक्षिणा घातली जाते, देवीला आहेर माहेर केलं जातं. आणि आई साहेबांचा 12 महिने फक्त तुझाच आशीर्वाद राहू दे आई साहेबांना, तुझ्या नेत्रात आम्ही येऊ दे म्हणून आम्ही देवीला प्रदक्षिणा घालत असतो. आणि देवीची मूर्ती मात्र त्या देवीला भेटून आपण घरी आणत असतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ते झाल्यानंतर कोण 5 दिवसांना कोण 4 दिवसांना देवीची त्यांच्या घरापाशी ही यात्रा काढली जाते, तिला फिरून आणलं जातं. हे देखील रीतिरिवाज मित्रांनो गुरुवर्य लोक असेल किंवा पुराणिक लोक हे करत असतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो डोक्यावर मूर्ती घेऊन जाण्याचं रिझन एवढंच आहे मित्रांनो, काय काय वेळेस कसं असायचं, बैलगाड्या असायच्या, पहिल्याच्या मूर्त्या कशा असायच्या, चांदी पितळ सोनं ह्या नसायच्या. पहिल्याच्या मूर्त्या मित्रांनो प्युअर चंदनाच्या असायच्या. पहिला लोक झाडे झुडपांमध्ये देव बघायची, झाडे झुडपांना पाणी टाकायची, त्याच्यामध्येच देव बघायची. तर मित्रांनो त्या काळामध्ये कसं असायचं, चंदन बिंदन ह्या टायमाला भेटायचे. त्याच्या चंदनाच्या देखील काळूबाईच्या मूर्त्या जुन्या अजून देखील आहेत मित्रांनो. चंदनाच्या मूर्त्या बनवायच्या, कोण लाकडाच्या मूर्त्या बनवून आणायचं. आता सोना चांदी पितळ पंचधातू ह्याच्या मूर्त्या चांगल्या चांगल्या व्हरायटीच्या मिळतात मित्रांनो. पहिला पूर्वीचे लोक आई साहेबांची चंदनाची मूर्ती घेऊनच यायची किंवा व्यथा ते मूर्त्या बनवून आणायचे. आणि काय काय वेळेस सांगायचं परत तर एवढं की त्याच्यामध्ये देखील ऊर्जा होती, पण जसं काळ बदलत जातो, जसं माणूस डेव्हलप होत जातो, तसंच माणसांमध्ये काय ना काय बाबा मी देवीसाठी असं करू शकतो, नाही मी तसं करू शकतो, म्हणून मित्रांनो हे ऊर्जा आपल्यामध्ये कुठं ना कुठं खेळत असते. पण मित्रांनो जे काय लोकांच्या घरी आदिमाया म्हणजेच की मित्रांनो काळूबाईची मूर्ती असेल, काळूबाईचा टाक असेल, तर तुम्ही यात्रेला कंपल्सरी गेलं पाहिजे. मित्रांनो महिनाभर हे काळूबाईची यात्रा चालत असते. महिन्यामधून तुम्ही कधीही जावा, त्याला प्रदक्षिणा करा, दोन गोष्ट डोंगरावर तिला काय असेल ते नैवेद्य खाना दाना द्या आणि तुमच्या मुकुट असो किंवा मूर्ती असो टाक असो तिथं फिरवून आणा. ते ऊर्जा जी असते, जी काही देवीची शक्ती असते, ती जागृत असते त्या महिन्याभरामध्ये देवी. मग तसं म्हणाल 12 महिने ही देवी तुमच्या मनातच आहे, तुमच्या घरातच आहे. पण डोंगरावरची जी ऊर्जा असते, जी आदिमाया आदिशक्ती त्या डोंगरावर प्रकट झाली, ते प्रकट होण्याचं देखील कारण म्हणजे की लाक्यासूर, त्याच्यामुळे ते प्रकट झाली, त्याचा वध केला म्हणून हे सृष्टी शांत झाली, त्याचा माता मसून आपण वाचलो. म्हणून आदिमाया शक्तीला देखील हे यात्रा हे काय असेल मानपान हे आपण दिलं जातं आणि मूर्ती देवीसाठी भेटवायला जात असतात. मग मित्रांनो ज्याच्याकडे मूर्ती असेल त्याने गेलंच पाहिजे का? तर मित्रांनो त्याने गेलंच पाहिजे. जर तुमच्यामध्ये कोण मेला असेल, मृत्यू वर गेला असेल, तुम्हाला पाळे आले असेल किंवा एक सवाय जर तुमचं दुखत काहीतरी झालं असेल तर मित्रांनो जर तुम्हाला सुतक असलं तर जाऊ नका. सुतक झाल्यानंतर देवीपाशी जावा. जर यात्रेमध्ये काही नसेल, पैशाची अडचण असेल, ह्या गोष्टी असतील तर मित्रांनो 100% जावा, प्रयत्न करा. 500 600 700 रुपयाच्या तिकिटावर तर काही तिकीट नाही मित्रांनो. असे तिथं गेल्यानंतर काय ना काय दान धर्म हे चालूच असतं. देवीच्या कार्यालयामध्ये कोण ना कोण भक्त तिथं काय ना काय वाटत असतो. जेवणाची खावण्याची चिंतन करू नका मित्रांनो, कोणी तुम्हाला तिथं पोट भागवतो, तुमचं कसंही भागतं, फक्त तुम्ही या. ती जी काही ऊर्जा असते ना ते खूप चांगली असते, खूप निगेटिव्ह जी ऊर्जा असते ना ते ते भेटणाऱ्याला भेटत असते, त्याचं दर्शन भेटणाऱ्याला भेटत असतं. त्याच्यामध्ये तुम्ही पण एक असू शकता. त्यासाठी जत्रेला गेलं पाहिजे. जत्रा का केली जाते मित्रांनो, किंवा देव जन्माला आला, देव त्या टायमाला भूमीवर, त्या शस्त्रामध्ये, त्या जागेवरती प्रकट झाला, त्या टायमाला देवाला वर्षातून एकदा तिथं यावंच लागतं कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही गेलं पाहिजे. आणि ज्याच्याकडे मूर्ती असेल ते जात नाही, मी असंच करतो, मी माझ्या गुरुने मला जायला ना सांगितलं, माझा गुरु म्हणतो की तुम्ही साधना घरामध्येच बसून करा, ह्या बसून करा, ते नकली आहे मित्रांनो. हे मात्र नकली आहे ते. आदिमाया आदिशक्तीच्या यात्राला गेलंच पाहिजे आणि तिचा मानच तो आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जसंच की नवरात्र, आदिमाया आदिशक्तीचा अंबाबाईचं हे नवरात्र केलं जातं, 9 रूपाला तिला काय असेल तिचा मान दिला जातो, रूप केलं जातं मित्रांनो. जर आपण नवरात्रच बंद केली तर ते जमल का? नाही जमणार. मग यात्रा कधीही बुडवायची नाही. हा, जर काय संकट आलं, काय गोष्टी आल्या तर यात्रा बुडवली तरी चालते. मूर्ती नेण्याचं कारण हेच असतं मित्रांनो, वर्षातून जे काय तुम्ही कमवलं असेल, वर्षातून तुम्ही काय पाप केला असेल किंवा पुण्य केलं असेल, ते आई साहेबाला तिथं हिशोब द्यायला जावा लागतो. यात्रा म्हणजेच काय तर मित्रांनो खुशीचा दिवस असतो. भक्तांसाठी यात्रा हे दिवस खुशीचा असतो. आदिमाया शक्तीमध्ये लीन होऊन जातात, भंडारा खेळतात, पाला छबिना पुढं नाचतात, छबिना मोठमोठ्या प्रमाणात काढतात. पण आई साहेबांचा काय असेल ते दान धर्म पण लोक काय काय गुरुवर्य करतात. त्यासाठी तुम्ही गेलं पाहिजे. आई साहेबांचा काय असेल ते मानपान, जसं तुमच्या गुरुनी तुम्हाला सांगितलं असेल तसा मानपान तुम्ही त्यांना दिला. मला काय शिष्यांनी विचारलं, दादा आता काळूबाईची शंखभरिमा पौर्णिमा चालू आहे, तर आम्हाला काळूबाईची साधना भेटेल का? तर मी त्यांना एकच सांगतो मित्रांनो, काळूबाईची कुठल्याही प्रकारे साधना नसती. काळूबाईची, मी काळूबाईची म्हणतो तुम्हाला, मांढरगडच्या काळूबाईची कुठल्याही प्रकारे साधना नाही आहे. तिची भक्ती आहे, तिची भक्ती करा, तिला नैवेद्य द्या, पुरणपोळीची भुके आहे ते घरामध्ये जर वाटत असलं तिचा मंत्र जप करा, मंत्रामध्येच तिची शक्ती आहे. त्याच्यानंतर मित्रांनो होम हवन करा घरामध्ये आल्यानंतर, सुख समाधान तुमच्या घरामध्ये नांदेल मित्रांनो. पण तिची प्रकारची साधना नाही. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर दिवसातून तिचा पौर्णिमा जर तिची आली तर मित्रांनो तिचा सकाळी पहाटे 6ला उठून तिचा मंत्र जप करा महिनाभर. रोज तुम्हाला न चुकता मित्रांनो 6 ते 7 ते 8 वाजेपर्यंत तुम्हाला मित्रांनो रोज तिचे 10 माळा तुम्हाला जप करावा लागेल. त्याच्यानंतर मित्र लीन व्हा, पद्मासन करा. खाली मित्रांनो आसन चांगलं घ्या, आसनमध्ये पण खूप शक्ती आहे. कुठलेही आसन घेऊ नका, खुल्यावर आसन कधी बसू नका, तिथं मंत्र जप करू नका. उजवी डावीकडे तुमच्या गुरुला विचारून मुख करून तिचं काय असेल ते मंत्र जप करा. तिचा मित्रांनो ध्यान करा. ध्यान कसं करायचं, पद्मासन घ्या मित्रांनो, देवीचा जे काय असेल मंत्र असेल, माळ जपत करत असेल तर एक चिंत तुम्ही तिचं ध्यान करा, तरच तुमची साधना काय असेल ते तिथं संपन्न होतं. आई साहेबांचं थोडक्यात तुम्हाला दर्शन बी होतं आणि काय गोष्टी तुमच्या मागच्या निघूनही जातात. पण काळूबाईची असं कुठल्याही पुराणामध्ये ग्रंथामध्ये काळूबाईची साधना लिहिलेली नाही आहे. स्वतः मलाही माहीत नाही कुठली साधना. आम्ही तिची भक्ती करतो, तिचं रोज नामस्मरण करतो, रोज तिच्या माळ 10 जप करतो. आमुषा पौर्णिमेला काय करतो, तिचं येणं जाणं डोंगरावर माझ्या असतं. हां, जर महाकालीची साधना तुम्हाला भेटेल, महाकाली, दक्षिणेश्वर काली, स्मशान काली, भद्रकाली या गोष्टीची तुम्हाला साधना भेटेल, पण काळूबाईची व्यतिरिक्त कुठलीही साधना नाही. तिची भक्तीच महत्त्वाची आहे. तिचा काय काय लोकांनी मित्रांनो, तुशीर मुलींनी म्हणा, तिथल्या तिथल्या रहिवाशांनी म्हणा, तिच्या खऱ्या भक्तांनी म्हणा, हे तिचा व्रत केला होता 11 मंगळवारचा, तरी व्रत जरी केला तरी चालून जातो मित्रांनो. ते भक्तीची भूक केलेली. कुठेही लोक म्हणतात मला साधना द्या, साधना मी कुठल्याही काळूबाईची देऊ शकत नाही आणि काळूबाईची कुठली साधनाच नाही. तिचा मंत्र जप आहे, तेच मंत्र जप जर तुम्ही रेग्युलर केला, महिन्याचा घ्या विकल्प घ्या, 1.5 लाखाचा विकल्प घ्या, 50,000चा घ्या, 60,000 ते 70,000चा मित्रांनो विकल्प घेऊन तिचा मंत्र जप करा. तिला आधी पहिला विचारा, गुरूंना विचारा, तिला कौल लावून बघा, तिला सगळं विचारून आसन सगळं काय असेल ते गोष्टी गुरूंना विचारून करा, मंत्र सिद्ध होऊन जातो. हळूहळू तुम्हाला काय असेल ते मित्रांनो दृष्टी दिसायला लागते, काय लोकांचं कळायला लागतं, आई साहेब तुम्हाला प्रसन्न होते. आजकाल कसं झालं, यूट्यूबवर सांगणारे भरपूर आहेत मित्रांनो, फक्त कसं आहे तुम्ही त्यांना बोलू नका. आजकाल मित्रांनो तिची यात्रा आहे, काय काय लोक तिथं जात पण आहेत, तरी फुकटचं ज्ञान तुम्हाला यूट्यूब चॅनलवर देतात. सांगायचं पत्तर एवढंच आहे की पैशाचे भुकेले तो सगळे आजकाल, भक्तीचे काही लोक गुरुवर्य पण भुकेले नाही आहेत. सोनं चांदी दाग दागिने खराब ज्ञान द्यायला चालू केलेलं आहे आजकाल. त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, तुम्ही भक्त चांगले व्हा, भक्त चांगले झाले तर देव तुम्हाला आपोआप प्रसन्न होतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सांगायचं पत्तर एवढंच आहे, जत्रेला जावा, जत्रेपाशी काय असेल ते मित्रांनो दोन शब्द आई साहेबांना बोला, तिचा भंडारा हळद कुंकू तुमच्या कपाळाला लागलं तर तुम्ही धन्य झाला. लक्षात ठेवा. कोण कोण गुरुवर्य असेल तर छबिना वेगवेगळ्या प्रकारे या महिन्यामध्ये फक्त छबिनाच निघत असतो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याचा छबिना झाला तो आल्यानंतर घरी त्याचा गुरुवर्य असो किंवा गुरुभाव असो, आल्यानंतर घरी आल्यानंतर देवीचा पण छोटा मोठा कार्यक्रम 5 पावलाचा काय असेल ते मित्रांनो करत असतात, तिचा छबिना देखील कुशीनं काढत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि एक सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो, काळूबाईची साधना मी देत नाही, मी काळूबाईची भक्ती कशी करावं, तिला प्रसन्न कसं करून घ्यावं, तिच्यासाठी काय काय पथ्य पाळावे हे मी तुम्हाला सांगू शकतो, मी नाही. त्याच्यामुळे मला फोन लावून कुणीही बोलू नका की आम्हाला काळूबाईची साधना द्या दादा, तुम्ही व्हिडिओ छान बनवता. हा, मी व्हिडिओ छान बनवतो हे तुमच्या प्रेमापोटी मी व्हिडिओ छान बनवतोय. आजकाल जर तुमची कमेंट जे आले ना त्या कमेंटवर लगेच माझं उत्तर रेडी असतं. का? कारण मी तुम्ही ज्या प्रश्नात गेला ना ऑलरेडी ह्या प्रश्नात मी सुद्धा गेलो होतो, माझ्या गुरुंनी मला ह्याच्यातून बाहेर काढलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मी रिसर्च करतो, मी अभ्यास करून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय. आणि आधी माझ्या आधी काळूबाई शक्तीचं तर काय सांगावं तुम्हाला, ती तर माझ्या आईच्या समान आहे, मी तिला सगळं काय मानतो माझं. म्हणून तिचे जास्त जास्त व्हिडिओ बघा ना तुम्ही, धावजी पाटला विषय आणि तिच्या विषयीच माझे जास्त व्हिडिओ का, तिला मानले, तिला जाणले, तिच्या खोटा कधी प्रचार केला ना मी इतरांसारखा. काय काय लोक काय करतात मित्रांनो, आजूबाजूचे लोक घेतात, त्यांना पैसे देतात, जसं मी बोलतो तसं बोल, जेणेकरून आपले पब्लिसिटी होईल, आणि तिलाच नावं ठेवतात, काळूबाईलाच नावं ठेवतात. असे देखील लोक बघितलेत मी, त्यांचे फोन येतात मला डायरेक्ट, त्यांच्या भक्तांचे मला फोन येतात, माझ्या गुरुने मला असं केलं, ते करायला लावलं, मला काही फरक पडला नाही, मला पुस्तकाचं ज्ञान दिलं, भरपूर येतात. पण मला कुणावर उंगली करायची नाही. आज जर मी त्यांच्यावर एक उंगली केली तर तिन्ही बोटं माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी कुणालाही मित्रांनो उंगली करत नाही किंवा त्याच्याकडे मी बोट करत नाही. जे जे कर्म तसे असतील ते फेडणारच आहे की ते शेवटी बघा कर्माचे फळ आहे. जसं म्हणतात ना साधू संत म्हणून गेले, गाण्याचे बोल देखील आहेत, जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हे खरं आहे मित्रांनो, का देवाच्या काठीला आवाज आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मी छबिनाचा देखील व्हिडिओ दाखवणार आहे, देवीचा परिसर देखील मी दाखवणार आहे 19 तारखेला मित्रांनो. या मला भेटा. जर तुम्हाला भेटायला यायचं असेल तर माझा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मी तिथं कुठे येणार आहे, काय येणार आहे. छबिना मोठा आहे, सर्वांनी या, आईसाहेबांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्याच्यानंतर फेब्रुवारीला 13 तारखेला धावजी पाटलांचा देखील मित्रांनो जत्रा आहे, त्याही जत्रेला यायचं मात्र विसरू नका. त्या जत्राविषयी तर काय सांगावे, काळूबाईची आणि धावजी पाटलाची जत्रा, मी आजारी पडलं तर चालेल, मी लंगडा झाला तर चालेल, पण त्या जत्रेला मी जातो म्हणजे जातो. माझी परिस्थिती भिकारी का असेना, मी जातो म्हणजे जातो, हे मात्र लक्षात ठेवा. आम्हाला भरपूर प्रमाणात तिथं मानपान देखील भेटतो, काय का असेना आम्हाला मानपान पण भेटतो. आई साहेबांनी कुणाला कुठं ठेवावं हे सगळं काय साहेबांना कळतं. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही काळूबाईचे भक्त असाल तर काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे कळला असावी हे मी दक्षता घेतो आणि मित्रांनो हेच व्हिडिओ मी संपवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना देखील शेअर करा. मूर्त्या काय नेतात डोक्यावर हे तर रिझन तुम्हाला कळलं. मी भरपूर काळूबाईचा इतिहास सांगितलेला आहे, जरा कुणाला माहीत नसेल तर मित्रांनो सर्च करा, काळूबाईचा इतिहास सर्च करा, कथा सर्च करा, शोध अस्तित्वाचा या चॅनलचे व्हिडिओ बघा. 100% तुम्हाला पुराणे पुराणे गोष्टी तुम्हाला कळतील, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय यूट्यूब चॅनलवाल्यांचे फोन येतात मित्रांनो, खूप मोठे यूट्यूब चॅनलवाले आहेत ते, छोटे मोठे नाही आहेत मित्रांनो. त्यांचे देखील कॉल येतात की दादा आम्हाला हे माहिती भेटू शकेल का, तर आम्ही मित्रांनो त्यांना समोर बसवतो, काही गोष्टी त्यांना दाखवतो, काही गोष्टी उघड्यात करतो. नंतर आम्ही त्यांच्याविषयी माहिती, म्हणजे बाबाची एक माहिती सांगितली मित्रांनो, खूप मोठे यूट्यूब चॅनलवाले आहेत ते, त्यांनी देखील आमच्याकडनं बारीक गोष्टी घेतली, काही गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या, काही गोष्टी आम्ही त्यांच्याकडनं घेतल्या. शेवटी ज्ञानानं ज्ञान वाढतं मित्रांनो. कधीही कुणाची म्हणत नाहीत का ते हा अहंकार येऊ नये कुणाला, मीपणा कधीच येऊ नये मित्रांनो. कधी साधू संतांना, देवादिकांना, नाथांना मीपणा कधीच आला नव्हता. जर म्हणून म्हणतो मित्रांनो, मीपणा कधीही घ्यायचा नाही. तर त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या, मी त्यांना काही गोष्टी पुराणिक धरून काही गोष्टी त्यांना मी सांगितल्या. त्याच्यानंतर त्यांनी माझा आभारही केला. तरी पण म्हणतो मित्रांनो की बाबा बघा, जेवढी माहिती आपल्याला असेल तेवढी माहिती मी देतो, पण 100% खरी देण्याचंच मी कार्य करतो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. पार्ट 2ला मात्र विसरू नका. काळूबाईचा छबिनाचा व्हिडिओ संपूर्णपणे दाखवणार आहे मित्रांनो मी, ते देखील बघायचं विसरू नका. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.